राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
बिग बॉस मराठी सीझन 5चा महाअंतिम सोहळा मोठ्या दिमाखात साजरा झाला. महाराष्ट्राच्या मातीतला माणूस सूरज चव्हाण या सीझनचा विजेता ठरला. सूरज चव्हाण जिंकल्याचा आनंद संपूर्ण महाराष्ट्रानं साजरा केला. सूरज चव्हाणसाठी महाराष्ट्रातून सर्वाधिक वोटिंग झालं. सूरज चव्हाणनं पहिल्या दिवसापासून बिग बॉसच्या घरात प्रेक्षकांची मने जिंकली. बिग बॉसची ट्रॉफी घेऊन गावाला जाईन हा सूरजनं पहिल्या दिवशी दिलेला शब्द पूर्ण केला आणि अखेर बिग बॉसची ट्रॉफी त्यानं जिंकली. सूरज चव्हाण विजयी होण्यामागची नेमकी कारणं कोणती आहेत, यावर News 18 Maharashtra टीमनं तयार केलेला हा विशेष रिपोर्ट. सूरज चव्हाण हा टिकटॉकच्या काळात खूप लोकप्रिय झाला. केसांची विचित्र हेअरस्टाईल, अगदी छपरी वाटावी अशी बोलण्या चालण्याची स्टाईल, यामुळे सूरजवर प्रचंड ट्रोलिंग झालं तर प्रेमही मिळालं. सोशल मीडियावर विचित्र वाटणारा सूरज बिग बॉसच्या घरात आला तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या. पण व्हिडिओमध्ये धिंगाणा घालणारा सूरज चव्हाण खऱ्या आयुष्यात मात्र खूप साधा आणि सरळ मुलगा आहे, हे बिग बॉसच्या घरात पाहायला मिळालं. त्याच्याबद्दल असलेले सगळे गैरसमज दूर झाले. खरा सूरज चव्हाण बिग बॉसमुळे संपूर्ण महाराष्ट्रासमोर आला. लहानपणापासून हालाकीचे दिवस पाहिलेल्या सूरजसाठी बिग बॉसचं लॅविश घर खूप नवीन होतं. मातीच्या घरात राहिलेला सूरज थेट 24 तास AC असलेल्या बंगल्यात आला होता. लहानपणापासून ज्यांना TV आणि सिनेमात पाहत आला त्यांच्याबरोबर राहण्याची संधी मिळाली. अशा परिस्थितीमध्येही त्यानं त्याचा साधेपणा सोडला नाही. घरातील मोठ्या सदस्यांचा मान ठेवणं असो, इतर सदस्य चमच्यांनी जेवत असताना सूरज मात्र हातानं जेवताना दिसला. बिग बॉसच्या घरात गार्डन एरियात जमिनीवर बसून झाडून काढताना दिसला. पहिल्या दिवशी बाथरूमचा दरवाजा कसा उघडायचा यावरून घरातील सदस्यांनी त्याची खिल्ली उडवली. त्याच सूरजला शेवटच्या दिवशी घरातील दिवे बंद करून यायची संधी मिळाली. आपण कितीही मोठ्या माणसांमध्ये गेलो, कितीही पैसे मिळवले, श्रीमंत झालो तरी आपल्या मातीला विसरून चालत नाही. पहिल्या दिवसापासून सूरज चव्हाणची त्याच्या मातीशी असलेली ओढ पाहायला मिळाली. आपण कुठून आलो आहोत आणि आपल्याला पुन्हा कुठे जायचं आहे याची त्याला जाणीव होती. त्याच्या गावाप्रती आणि कुटुंबाप्रती असलेलं त्याचं प्रेम अनेकदा बिग बॉसच्या घरात पाहायला मिळालं. बालपणीच अनाथ झालेल्या सूरजची कथा ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणून गेली. मी अनाथ आहे, आईबाप नसल्याचं दुःख काय आहे हे मला माहिती आहे. आईबाप नाही तर या जगात आपलं कोणीच नाही. त्यामुळे मीही लग्न केलं तर एका अनाथ मुलीशी लग्न करेल, असं सूरज बिग बॉसच्या घरात म्हणाला होता. त्याचे हे विचार ऐकून घरातील सदस्यच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र त्याच्या प्रेमात पडला.
एका खेडेगावातून आलेला सूरज बिग बॉसच्या घरात आला, जिथे 24 तास 100 कॅमेरे त्याला पाहत होते. पहिले 2 आठवडे तो खूप शांत दिसला. सगळं समजून घेण्यात त्याला वेळ गेला. मला नाही कळत हो गेम, मी लय साधा आहे, असं स्पष्टपणे सांगून मोकळा झालेला सूरज चव्हाण तिसऱ्या चौथ्या आठवड्यात इतक्या हुशारीनं गेम खेळला की भले भले त्याच्यासमोर गार झाले. प्रत्येक टास्क तो मन लावून खेळला. त्याच्या अंगात असलेली चपळाई नेहमीच इतर सदस्यांवर भारी पडली. शेवटच्या टास्कमध्ये 6 लाख रुपये सूरज चव्हाणमुळेच प्राइजमनीमध्ये समाविष्ट झाले. परिस्थिती काहीही असली तरी आपल्याला जे करायचे ते करण्याची जिद्द सूरजमध्ये दिसली, जी प्रेक्षकांना सर्वाधिक भावली. परिस्थितीमुळे सूरजला शिक्षण घेता आलं नाही. बिग बॉस जिंकलो तर शिक्षण पूर्ण करेन, मला खूप शिकायचंय, मी कॉलेज नाही केलं म्हणून मला नॉलेज नाही, मला खूप शिकायचंय, अशी इच्छा सूरजने बिग बॉसमध्ये व्यक्त केली. सूरज लहान असताना वडील कॅन्सरने गेले, त्यानंतर आई वेडी झाली. 7 बहिणींचा एक भाऊ. आईवडिलांच्या मृत्यूनंतर सख्या आत्यांना त्याला सांभाळलं. टिकटॉकमुळे सोन्याचे दिवस आले, पण जवळच्याच लोकांनी त्याची आर्थिक फसवणूक केली. स्वप्नातलं घर बांधायला घेतलं, पण ते स्वप्न अर्धवट राहिलं. असे एक ना अनेक कठीण प्रसंग सूरजच्या आयुष्यात घडून गेले. बिग बॉसमध्ये अनेकदा त्यानं याविषयी सांगितलं देखील, पण त्यानं कधीच त्यासाठी सिंपती मिळवली नाही. सूरजची हीच गोष्ट प्रेक्षकांना प्रचंड आवडली. बिग बॉसमध्ये येणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाच्या मागे ढीग PR करणारी माणसं असतात, पण सूरजसाठी मात्र महाराष्ट्रातला प्रेक्षक वर्गच PR बनला. सोशल मीडियावर मी पण सूरजचा PR या नावानं कॅम्पेन सुरू करण्यात आलं. बुक्कीत टेंगूळ, गोलीगत धोका, झापूक झुपूक बच्चा, सूरज चव्हाणचे असे एक ना अनेक डायलॉग सोशल मीडियावर हिट झाले. बिग बॉसच्या घरात देखील हे डायलॉग चांगलेच गाजले. रितेशपासून अक्षय कुमारपर्यंत सूरजनं त्याच्या डायलॉगवर नाचवलेलं पाहायला मिळालं.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.